सूर्याचा धनुराशीतून मकर राशीत होणारा प्रवेश म्हणजे मकर संक्रांत होय. यंदा 14 जानेवारी 2025 रोजी मंगळवारी मकर संक्रांत आलेली आहे. भोगी, मकर संक्रांत, किंक्रांत असा हा 3 दिवसांचा सण बोरन्हाण, हळदी कुंकू, तिळवा, वान वौसा हे सगळं करता करता रथसप्तमीपर्यंत चालतो, जी माघ शुक्ल सप्तमीला येते. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. या व्हिडिओमध्ये तुम्हाला संक्रांत सणाची अगदी सविस्तर माहिती मिळेल, तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा ओम सूर्याय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सुरुवातीला मी तुम्हाला संक्रांत सांगते. ग्रामीण भागामध्ये जुन्या काळात संक्रांत सांगायला गुरुजी यायचे, पण आता समाज माध्यमांच्या या काळामध्ये या गोष्टी खूप कमी होत आहे. सगळं कसं आपल्याला ऑनलाईन पाहायची किंवा ऐकायची सवय झाली. आता सर्वांनी अगदी काळजीपूर्वक संक्रांत ऐका, कारण संक्रांतीचे जे काही गैरसमज तुमच्या मनात असतील तर तेही यामुळे निघून जातील. कारण या माहितीमध्ये तुम्हाला मकर संक्रांतीची आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार, पंचांगानुसार तसेच ज्योतिषशास्त्रानुसार जी काही माहिती आहे तीच ऐकायला मिळेल. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः. श्री शके 1946च्या मकर संक्रांतीचे फळ. मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 म्हणजेच शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 संध्याकाळी 4:54 आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून तिच्या हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा तिने लावलेला आहे. वयाने कुमारी असून ती बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल तिने हातात घेतलेले आहे. पायस म्हणजेच खिरी समान एक पदार्थ असतो, तर तो ती भक्षण करीत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केलेले आहे. वार नाव आणि नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त एकूण 45 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेस ती जात आहे आणि वायव्य दिशेला पाहत आहे. संक्रांतीचे फळ. आता हे तुम्हाला अगदी काळजीपूर्वक ऐकायचं आहे. बघा, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील, त्या आपल्याला वर्ज्य करण्याची गरज नाही. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी हाच गैरसमज करून घेतलेला आहे की संक्रांती देवीने यंदा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, तर या पिवळ्या रंगाचे वस्त्र आपण संक्रांतीला परिधान करू नये. तर असं काही नाहीये. इथे स्पष्टपणे सांगितलेलं आहे, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू फक्त महाग होतील. संक्रांती जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल, म्हणजे आपल्यासाठी सुख समाधान गोडवा ही संक्रांती देवी घेऊन येते. तर आपण तिच्याविषयी इतके गैरसमज किंवा अंधश्रद्धा का पाळतो, तर हे आपल्याला अजिबात करायचं नाहीये. पर्व काळात द्यावयाचं दान.
तर आपल्याला संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दानं देता येतील. किंक्रांत करिदिन म्हणजेच संक्रांतीची कर किंवा हिला किंक्रांत म्हटलं जातं. बुधवार दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी किंक्रांत असेल. संक्रांतीमध्ये काय करायचं नाहीये तर वर्ज्य कामं दिलेली आहेत. दात घासणे, कठोर बोलणे, वृक्षगवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे आणि कामविषयक सेवन ही कामं आपल्याला करायची नाही आहेत. म्हणजेच काय, या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी शेतीची कामं या दिवशी टाळून घ्यावीत आणि आपल्याला काही बागकाम वगैरे करायचं असेल तर ते सुद्धा या दिवशी करता येणार नाही. घरामध्ये कुठल्याही प्रकारचा वाद होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर आत्ताच आपण मकर संक्रांतीची धर्मशास्त्रीयदृष्ट्या माहिती ऐकली, पंचांगानुसार माहिती ऐकली. मकर संक्रांत हा सण राशीचक्राशी संबंधित असलेला सण आहे. त्यामुळे जन्मनक्षत्रावरून या मकर संक्रांतीची शुभ अशुभ फळंसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. तर ज्यांचा जन्म आर्द्रा, पुनर्वसू किंवा पुष्य नक्षत्रावर झालेला असेल तर त्यांच्या नशिबी या दिवशी प्रवासाचे योग आहेत. त्याचबरोबर ज्यांचा जन्म आश्लेषा, मघा, पूर्वा फाल्गुनी, उत्तरा फाल्गुनी, हस्त, चित्रा या नक्षत्रावर झालेला असेल तर त्यांच्या नशिबी भोग आहेत, म्हणजे काहीशी अशुभ फळं आहेत. त्याचबरोबर ज्यांचा जन्म स्वाती, विशाखा, अनुराधा या नक्षत्रावर झालेला असेल तर त्यांच्या नशिबी व्यथा आलेल्या आहेत, म्हणजेच थोडीफार अशुभ फळं त्यांना पाहायला मिळतील. त्याचबरोबर ज्यांचा जन्म ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा या नक्षत्रावर झालेला असेल तर त्यांना वस्त्रलाभ होणार आहे. तसेच ज्यांचा जन्म शततारका, पूर्व भाद्रपदा, उत्तर भाद्रपदा या नक्षत्रावर झालेला असेल तर त्यांचा द्रव्यनाश होणार आहे, म्हणजे कोणत्या ना कोणत्या कारणांनी त्यांचा थोडाफार जास्त खर्च होऊ शकतो. आणि ज्यांचा जन्म रेवती, अश्विनी, भरणी, कृतिका, रोहिणी, मृग या नक्षत्रावर झालेला असेल तर त्यांना विपुल धन मिळणार आहे. म्हणजेच काय, त्यांचा व्यापार व्यवसाय असेल किंवा कोणतंही काम ते करत असतील तर त्याच्यामध्ये त्यांना जास्त पैसे मिळू शकतात, म्हणजेच काय, विपुल धन त्यांना प्राप्त होऊ शकतं. तर अशा पद्धतीने जन्म नक्षत्रावरून ही शुभ अशुभ फळं सांगितलेले असतात. मंडळी, मकर संक्रांतीविषयी कोणत्याही प्रकारचा गैरसमज अजिबात करून घेऊ नका. मकर संक्रांत जर अशुभ असती तर आपण ती साजरीच केली नसती. उलट या दिवशी तर तिळगुळ आपण एकमेकांना देतो, म्हणजेच काय, एक प्रकारे गोडवाच तर त्यातून वाटत असतो. पण हा सण राशीचक्राशी संबंधित असल्यामुळे या सणाची प्रत्येक व्यक्तीच्या जन्मराशीवरून किंवा जन्मनक्षत्रावरून शुभ अशुभ फळं दिलेली असतात. त्यांनासुद्धा घाबरण्याचं काहीच कारण नाही, कारण या दिवशी आपण त्यासाठीच स्नान, दान, जप, तप इत्यादी धार्मिक कार्य अवश्य करावी.
बघा, संक्रांतीची सुरुवात भोगीने होते, जी संक्रांतीच्या आदल्या दिवशी येते. यंदा 13 जानेवारी 2024ला सोमवारच्या दिवशी भोगी आलेली आहे. भोगीच्या दिवशी घरातील सर्वांच्याच आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकावे, जेणेकरून सर्वांना तिळयुक्त पाण्याने स्नान करता येईल. तसेच या दिवशी महिला केस धुवू शकतात, कारण संक्रांतीला तुम्हाला केस धुता येणार नाही. भोगीला तीळ लावलेली भाकरी, त्यातल्या त्यात बाजरीची भाकरी खावी असं म्हटलं जातं. पण तुम्हाला समजा बाजरीचं पीठ उपलब्ध होत नसेल तर तुम्ही जी चपाती करता किंवा ज्वारीची वगैरे किंवा इतर कोणत्याही धान्याच्या पिठाची भाकरी करत असाल तर त्यामध्ये सुद्धा तीळ मिक्स करून त्याची भाकरी, पोळी जे काही तुम्ही बनवाल तर ते बनवून खाऊ शकता. यासोबतच तुम्हाला गाजर, वांग, वाल, वाटाणा, फ्लावर, बटाटा इत्यादी भाज्या एकत्र करून त्यामध्ये भाजलेल्या तीळ आणि शेंगदाण्याचा कूट टाकून भाजी बनवता येईल आणि या भाजीला खेंगट किंवा लेकुरवाळी भाजी असं म्हटलं जातं. या दिवशी मूगडाळीची खिचडीसुद्धा अवश्य खावी, ही सुद्धा आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय चांगली असते किंवा पौष्टिक मानली जाते. तसेच या दिवशी संक्रांत सणाला लागणारा सर्व काही वाण ववसा असतो तो देखील तयार करून ठेवावा. एका विवाहित महिलेला 5 याप्रमाणे आपल्या घरामध्ये किती विवाहित महिला आहेत यानुसार आपण सुगड या दिवशी खरेदी करून ठेवावे. ऊस, गाजर यांचे लहान लहान तुकडे करून ठेवावे. वालाच्या शेंगा, बिब्याची फुलं, बोरं, साखरेचा हलवा, पांढरे तीळ तसेच गूळ किंवा त्यापासून बनवलेली चिक्की असेल, लाडू असतील, भुईमुगाच्या शेंगा किंवा शेंगदाणे, तांदूळ हे सर्व आपल्याला सुगडांमध्ये नक्की किती भरावं लागतं त्यानुसार म्हणजे गरजेनुसार जमवून जुळवून ठेवावं आणि एका भांड्यात काढून ठेवावं, जेणेकरून दुसऱ्या दिवशी आपली तारांबळ होत नाही. यामध्ये आपल्याला गव्हाच्या हिरव्या ओंब्या किंवा काही जण त्याला लोंब्या म्हणतात किंवा आपण त्याला साध्या सोप्या भाषेमध्ये गव्हाची ओली कणसं असं म्हणूया. त्याचबरोबर ओल्या हिरव्या हरभऱ्याचे घाटे आपल्याला थोडे थोडे जाळावर पोळवून मगच सुगडामध्ये ठेवावे लागतात. आता हे आपल्याला भोगीच्या दिवशी का करावं लागतं? एकतर संक्रांतीच्या दिवशी तर आपला वेळ वाचेलच, पण दुसरी गोष्ट ही आहे की संक्रांतीला शेतामध्ये काम करणं किंवा भाजीपाला तोडणं वगैरे कामांना धार्मिक मान्यतेनुसार बंदी आहे किंवा त्याला आपण वर्ज्य कामं असं म्हणतो. तर यामुळे आपल्याला भोगीच्या दिवशीच हे सगळं जमवून जुळवून ठेवायचं आहे. आता मकर संक्रांतीला तिळाचं 6 प्रकारे दान कसं करावं हे मी तुम्हाला सांगते. तुम्ही नक्की या 6 प्रकारचं दान मकर संक्रांतीला अवश्य करा, यामुळे तुम्हाला पुण्यफळाची प्राप्ती होईल. त्यातलं पहिलं दान म्हणजे तीळ स्नान. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर सर्वांनी आंघोळ करताना त्या पाण्यामध्ये पांढरे तीळ अवश्य मिक्स करावे आणि या तिळयुक्त पाण्याने स्नान करावं. तर याला म्हटलं जातं तीळ स्नान. तर हे आपलं पहिल्या प्रकारचं तिळाचं दान होणार आहे. यानंतरचं दुसरं तिळदान आहे तर त्याला नाव आहे तीळ लेपन.
तर हे सुद्धा आपलं स्नान करतानाच होईल. त्यासाठी या दिवशी अंघोळ करण्याच्या अगोदर घरातल्या महिलांनी तिळाचं उटणं तयार करून ठेवा, जेणेकरून अंघोळ करताना तुम्हाला प्रत्येकाला ते अंगाला लावता येईल. आणि हे उटणं लावून आपण स्नान केलं तर काय होईल, थंडीमुळे आपली जी त्वचा रखरखीत होते किंवा उलते तर ती मऊ आणि नरम होईल. आणि दुसरी गोष्ट ही की आपल्याकडून तिळाचं हे दुसऱ्या प्रकारचं दान देखील होईल. यानंतर तिळाचं तिसरं दान म्हणजे तीळ तर्पण. यामध्ये आपल्याला संक्रांतीच्या दिवशी स्नानानंतर सूर्याला तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी, तीळ, गूळ, हळदी कुंकू, फुलं, अक्षता टाकून अर्घ्य द्यायचं असतं. त्याचबरोबर दक्षिणेकडे तोंड करून पितरांना सुद्धा तिळयुक्त पाण्यानेच आपण अर्घ्य देऊ शकतो. याला सुद्धा तर्पण करणं असं म्हटलं जातं. तुळशीला सुद्धा तिळयुक्त पाणी घालणं, देव्हाऱ्यातील देवांना तसेच पितरांच्या टाकांना तिळयुक्त पाण्याने स्नान इत्यादी गोष्टी या तीळ तर्पणामध्ये येतात. यानंतर चौथं तिळाचं दान, ज्याला नाव आहे तीळ होम. बघा, या दिवशी देवपूजा करताना किंवा सुगड पूजा करताना आपल्याला काय करायचं आहे, एका मातीच्या भांड्यात किंवा मातीच्या पंतीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, त्यावर पांढरे तीळ आणि एखाद दोन कापूरवडी ठेवून हे सगळं आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. आणि हा जो तीळ होम असतो तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरात फिरवायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये आनंदरूपी चैतन्य जागृत होईल किंवा चैतन्याचं वातावरण एक प्रकारे तयार होईल. तर हे झालं चौथं तिळाचं दान, ज्याचं नाव होतं तीळ होम. यानंतर महिलांनी सुगड पूजा जी आहे ती सकाळी सूर्योदयापासून संध्याकाळी सूर्य मावळण्याच्या आत कधीही केली तरी चालेल. फक्त सूर्य मावळल्यानंतर कधीही सुगड पूजा करू नका. तसंही आपल्याला देवांना नैवेद्य या दिवशी दाखवावा लागतो. आपण जी काही सुगड पूजा करतो तिथेही नैवेद्य ठेवतो, तर शक्यतो दुपारपर्यंत किंवा सूर्य मावळण्याच्या आतच तुम्ही हे काम करून घ्यायचं आहे. आणि पूजलेले जे काही सुगड असतात किंवा तुम्ही त्याला खण असंही म्हणत असाल, बोळके असंही म्हणत असाल, तर हे पूजलेले सुगड तुम्हाला नव्या कोऱ्या कापडाने अवश्य झाकायचे आहे. ते नंतर कुणालाही दिसून द्यायचे नाही. जेव्हा तुमचं हळदी कुंकू करण्याची वेळ येईल किंवा त्यातला वानवसा वाटण्याची जेव्हा वेळ येईल तेव्हाच तुम्हाला त्यावरचा कपडा काढायचा आहे. पाचवं तिळाचं दान म्हणजे तीळ भक्षण. यामध्ये आपण सर्वांनी तिळगुळाचे पदार्थ खावे, ते तर आपण प्रत्येकजण मकर संक्रांतीला खातो. त्याचबरोबर हे तीळ भक्षण करण्याचं जे काही मुख्य कारण आहे तेही मी तुम्हाला समजावून सांगते. बघा, तिळामध्ये स्निग्धता असते तर गुळामध्ये उष्णता असते. हे खाल्ल्यामुळे काय होतं, थंडीपासून आपल्याला आराम मिळतो आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा तिळगुळाचे लाडू अतिशय चांगले मानले जातात.
तर हे झालं तिळाचं पाचवं दान, ज्याला म्हटलं जातं तीळ भक्षण. सहाव्या प्रकारचं जे तिळाचं दान आहे त्याला वेगळा असा शब्द किंवा नाव नाहीये, त्यामुळे याला आपण तिळदान असंच म्हणू शकतो. यामध्ये बघा, संक्रांतीच्या दिवशी आपण एकमेकांना जे तिळगुळ वाटतो तर तेही तिळाचं एक प्रकारे आपल्याकडून दानच होतं. आणि अजून आपल्याला जास्त दानधर्म करू वाटला तर आपण बाहेर जाऊ शकतो. जे गरीब गरजू लोक आहेत त्यांनासुद्धा आपण या दिवशी तिळयुक्त पदार्थ दानाच्या स्वरूपात देऊ शकतो आणि त्यांच्याकडून आपल्याला जे आशीर्वाद मिळतात तर ते पुण्यफळाच्या स्वरूपातच असतात. आणि खास करून जेव्हा आपण संकटात सापडतो, कधीकधी आपल्याला स्वतःला सुद्धा खात्री नसते की आपण यातून बाहेर पडू, पण आपण जेव्हा त्यातून सुखरूप बाहेर पडतो तेव्हा आपल्या तोंडातून काय शब्द निघतात की आपल्या आईवडिलांचे किंवा कुणाचे तरी आपण आशीर्वाद नक्की घेतलेले असतील की त्यामुळेच आपण यातून बाहेर पडलो. तर बघा, हेच आपलं एक प्रकारचं पुण्यकर्म असतं. या गोरगरिबांचे आशीर्वाद आपण अवश्य घेतले पाहिजे आणि या पुण्यफळाचा एक साक्षीदार असेल किंवा भागीदार आपण अवश्य बनलं पाहिजे, कारण कोणती वेळ कशी येते काही सांगता येत नाही. तर हे तिळाचं दान तुम्ही मकर संक्रांतीच्या निमित्ताने अवश्य करा. त्यामुळे जरी जन्मराशीवरून संक्रांतीची शुभ अशुभ फळं सांगितलेली असतील तर त्याचा तुम्हाला विशेष परिणाम होणार नाही किंवा वेगळा असा काही वाईट फरक तुमच्यावर जाणवणार नाही. उलट तुम्ही ही पुण्य कराल तर त्यापुढे ही जन्मनक्षत्रांची फळं काहीच नसतील. बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी महिला हळदी कुंकू करू शकतात, त्याचबरोबर काळे वस्त्र देखील परिधान करू शकतात. म्हणजे महिलांबरोबर घरातील बाकी मंडळींना सुद्धा काळं वस्त्र या दिवशी परिधान करायचं असेल तर नक्की करू शकता. थंडीचे दिवस असतात तर काळ्या कपड्यांमधून थंडी जरा कमी लागते असं म्हटलं जातं, ते एक कारण आहे. आणि या दिवसापासून दिवस जो आहे तो मोठा होत जातो आणि रात्र छोटी होत जाते. तर या काळोख्या रात्रीला निरोप देण्याचा हा शेवटचा दिवस म्हणून सुद्धा या दिवशी काळं वस्त्र परिधान केलं जातं, जे आपण इतर कोणत्याही सणावारांना खास करून घालत नाही किंवा थोडंसं एक निषेध या अर्थाने काळ्या वस्त्राकडे पाहतो. तर नक्की तुम्ही काळं वस्त्र तुम्हाला आवडत असेल तर परिधान करा, नाहीतर तुमच्या आवडीची कोणत्याही रंगाची वस्त्र तुम्ही परिधान केली तरी पण काही हरकत नाही. या दिवशी महिला काचेच्या हिरव्या बांगड्या स्वतःलाही भरू शकतात, तसेच तुमच्याकडे कोणी माहेरवाशिनी आल्या असतील तर त्यांना देखील भरू शकता. काही भागांमध्ये या दिवशी पाटली चुडा म्हणजेच लाखेच्या बांगड्या देखील भरल्या जातात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करा. कुणालाही आपल्यामुळे त्रास होणार नाही ही काळजी घेऊन या दिवशी पतंग उडवावे. त्यामुळे काय होईल की त्यानिमित्ताने तुम्ही उन्हात जाल आणि सूर्याच्या प्रकाशातून आपल्याला व्हिटॅमिन डी म्हणजे जीवनसत्व ड मिळतं, तर तेही मिळेल. शक्यतो त्यासाठी सकाळचा जो कोवळा सूर्यप्रकाश आपण घेतो तर तो जास्त उपयोगाचा ठरतो. बघा तुम्हाला कसं शक्य होतंय ते. तसेच संक्रांती निमित्ताने तुम्ही तुमच्या होणाऱ्या सुनेला तिच्या माहेरी ओवसा म्हणजेच नवीन साडी, तिच्या घरच्यांना कपडे तसेच हळदी कुंकू, तिळगुळाचे पदार्थ त्यामध्ये पाठवू शकतात.
ज्या मुलींची लग्नानंतर पहिली संक्रांत आहे त्यांना देखील तिळाचे दागिने, नवीन साडी संक्रांतीनिमित्त घेण्याची पद्धत आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी येणारी किंक्रांत हा धर्मशास्त्रानुसार एक अशुभ दिवस किंवा संक्रांतीची कर म्हणून पाळतात. या दिवशी देवपूजा वगैरे केली जाते, पण इतर ज्या काही धार्मिक गोष्टी असतात किंवा धार्मिक कार्य, शुभ कार्य, त्यामध्ये लग्नकार्य असेल, गृहप्रवेश असेल, लहान मुलांचं जावळ किंवा मुंडनविधी किंवा मुंजविधी असतो, तर हे सुद्धा केलं जात नाही. पण काही भागांमध्ये या दिवशी बोरन्हाण करण्याची पद्धत आहे. जास्तीत जास्त लोक या दिवशी बोरन्हाणसुद्धा करत नाही, कारण किंक्रांत हा एक वर्ज्य दिवस म्हणून पाळला जातो. किंक्रांतीनंतर रथसप्तमीपर्यंत 1 ते 5 वर्षापर्यंतच्या लहान बाळांचं बोरन्हाण किंवा महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम या गोष्टी आपल्याला करता येतील. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वाण, पारंपरिक कुंतीचे वाण यांचा देखील समावेश होतो. लग्नानंतर पहिली 5 वर्ष पाटावरचं वाण वाटावं, जसं की विड्याची पानं, सुपारी, हिरव्या बांगड्या, हळदी कुंकवाच्या डब्या, शृंगाराचं साहित्य यापैकी काहीतरी. वाण देताना किंवा घेताना आपण सर्वजणी या निमित्ताने भेटलो, एकत्र आलो याचा आनंद महिलांनी अवश्य घ्यावा. मिळालेल्या वस्तूवरून दुजाभाव किंवा अहंकार भावना एकमेकींबद्दल बाळगू नये. मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संक्रांतीची अगदी सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, काही प्रश्न असतील तर तेही विचारू शकता. आणि याच पद्धतीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.